एलोवेराचे हे सिक्रेट तुम्हाला कोणीही नसेल सांगितले. हे एका रात्रीमध्ये तुमच्या केसांना रेशीमसारखं मुलायम व खूप लांब बनवते. याच्या एका वापराने तुमचे केस घरीच स्मूथ, शायनी व मुलायम होतील व केसांची ग्रोथ बूस्ट होईल. किती पण कडक काट्यासारखे केस असू द्या, त्यांना हे खूप वेगाने मुलायम करते. तुमचे किती पण केस छोटे असू द्या, त्यांना खूप वेगाने वाढण्यास मदत करते. केसांचे गळणे बंद करते, तसेच केसांचे गळणे देखील बंद करते. एलोवेराची ही रेमेडी मी माझ्या स्वतःच्या केसावरती ट्राय केलेली आहे आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे. जर तुमचे देखील केस खूप कडक, सरबट, ड्राय, निस्तेज असतील ना, तर रेशीमसारखी मुलायम करणार आहे अशी ही रेमेडी आहे. ही रेमेडी व्यवस्थित समजून घ्या कशी करायची, म्हणजे तुम्हाला याचा 100% फायदा होईल. ताई आणि दादांनो, तुम्हाला खूप महाग महाग ट्रीटमेंट पण नाही करावी लागणार की इतकी ही रेमेडी इफेक्टिव्ह आहे. ही रेमेडी 3 in 1 काम करते, म्हणजे केसांची गळणे थांबवते, केस वाढायला मदत करते, तसेच केस स्मूथ, शायनी व मुलायम करते. फक्त एक वेळा लावून तुमचे केस घरीच स्मूथ, सिल्की व शायनी होणार आहेत. चला तर मग ही रेमेडी व्यवस्थित समजून घेऊया.
तर आपल्याला लागणार आहे
ॲलोवेराची पाने. ॲलोवेरा जेलमध्ये डीप मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टीज असतात, जे केसांच्या मुळाशी पोहोचून केसांना मुलायम बनवतात. हे जेव्हा वापरतो ना, तेव्हा केस ड्राय, फ्रीझी होत नाहीत. याच्यामध्ये एन्झाईम्स व व्हिटॅमिन ए, सी आणि ई असतात, जे नॅचरल शाईन देतात आपल्या केसांना, तसेच स्मूथ शायनी बनवतात. तर तुम्हाला ॲलोवेराचे पान कट करून घ्यायचे आहे. ज्या ठिकाणी ॲलोवेरा आपण कापून घेतो ना, तो भाग पाण्यात जवळपास तासभर पाण्यात तसाच ठेवायचा, कारण आपण जेव्हा हे पान कापून घेतो ना, तेव्हा यातून ॲलोईन नावाचा पिवळा घट्ट विषारी रस निघतो, जो आपल्या केसांसाठी हानिकारक असतो. नंतर पाण्यात ठेवल्याच्या नंतर स्वच्छ धुवून खालचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आणि साईडचा जो काटेरी भाग आहे ना, तो पिलरच्या साहाय्याने काढून घ्यायचा. हा तुमच्या स्काल्पमध्ये खूप फायदे देईल.
आणि एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे जेल काढून घ्यायचं आणि बारीक वाटून घ्यायचं.
तुमच्या केसातील डॅन्ड्रफ
वाटून घेतल्याच्या नंतर एक स्वच्छ रुमाल घ्यायचा, रुमालाच्या साहाय्याने हे जेल गाळून घ्यायचं. आणि आता यामध्ये लागणार आहे आपल्याला व्हिटॅमिन ई कॅप्सूल. या तुम्हाला आपल्या जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये सहजरित्या उपलब्ध होऊन जातील आणि नसेलच मिळाल्या तर तुम्ही ह्यामध्ये एक चमचा कोकोनट ऑइल देखील यूज करू शकता. तर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मी ॲलोवेरा जेलमध्ये 2 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल ॲड करून घेतले आहेत आणि जेल देखील थोडे जास्त घेतलं आहे, कारण माझ्या केसांची लेंथ थोडी जास्त आहे म्हणून. आणि हे जेल बोटांच्या साहाय्याने किंवा कॉटनच्या साहाय्याने केसांच्या संपूर्ण स्काल्पवरती लावून घ्यायचं आहे. स्काल्पवरती लावून झाल्याच्या नंतर केसांच्या हेअर लेंथवरती देखील व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
हे तुमच्या स्काल्पसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये आपण हे व्हिटॅमिन ई कॅप्सूल ॲड केलेले आहे ना, त्यामुळे याचे गुणधर्म अजूनच डबल वाढतात. आणि व्हिटॅमिन ई जरी नसेल ना, तर कोकोनट ऑइल देखील आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असतं. ज्यांच्या केसांना डबल शेंडे फुटलेले आहेत ना, ते देखील रिपेअर होण्यास मदत होते. तसेच आपले केस जाड होण्यास, ते मजबूत होण्यास सुरुवात होते.
हे जेल कोणत्याही एजचे लोक वापरू शकतात, कोणतेही साईड इफेक्ट्स होत नाही. खूप छान रेमेडी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. काही लोकांचे इतके केस गळतात ना की ते अक्षरशः केस विंचरायलाच घाबरतात. बाजारात देखील रेडीमेड एलोवेरा जेल भेटते, परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही नॅचरली पानापासून घरी काढलेले जेलच वापरा. बाहेरच्या बाजारातील जेलपेक्षा 1000 पट जास्त फायदेशीर तुम्हाला घरगुती काढलेलं जेल ठरतं. जर नसेलच अवेलेबल तुमच्याकडे घरी कोरफडीचे झाड, तर तुम्ही बाजारातील देखील वापरू शकता. आणि ही रेमेडी जर तुम्ही रेग्युलर केली ना, तुम्हाला खूप जास्त फरक तुमच्या केसामध्ये झालेला जाणवेल. आणि जर तुम्हाला या रेमेडी रेग्युलर करणं शक्य होत नसेल ना, तर आवारीठा शिकेकाई हर्बल शॅम्पू आणि homemade herbal hair growth oil मी स्वतः बनवते. खूप छान रिझल्ट आहे त्याचा. खूप ताईंनी आणि दादांनी ते ऑर्डर देखील केलेले आहे आणि खूप छान असे फीडबॅक त्यांनी मला दिलेले आहेत. तर मी शेजारी त्याचे स्क्रीनशॉट देखील शेअर करेल. जर तुम्हाला हे रेमेडी करणं शक्य नसेल ना, तर तुम्ही ते ऑइल आणि शॅम्पू जर यूज केला ना, तर तुम्हाला 100% फायदा मिळणार आहे. मी देखील सध्या फक्त ऑइल आणि शॅम्पूच यूज करत आहे, पण माझी जी यूट्यूबची फॅमिली आहे ना, जे हे ऑइल आणि शॅम्पू घेऊ शकत नाही, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे, म्हणजे त्यांना देखील याचा खूप फायदा होईल.
तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण स्काल्पवरती हे जेल व्यवस्थित लावून घेतले आहे. स्काल्पवरती लावून झाल्याच्या नंतर हेअर लेंथवरती देखील मी हे जेल लावून घेत आहे, म्हणजे संपूर्ण केसावरती हे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे अगदी शेंड्यापर्यंत. आणि लावल्याच्या नंतर हलक्या हाताने 4 ते 5 मिनिट मसाज करून घ्यायचे आहे.
आणि आता हे रात्रभर असंच ठेवायचं आहे. जर तुम्हाला ठेवायला वेळ नसेल ना, तर तुम्ही 2 तासांनी देखील हेअर वॉश करू शकता, पण मी तर तुम्हाला सांगेल रात्रभर असंच केसावरती ठेवा, कारण रात्रभर ठेवल्याने तुम्हाला खूप जास्त छान असा रिझल्ट येईल. आणि दुसऱ्या दिवशी माइल्ड किंवा हर्बल शॅम्पूने केस धुवायचे आहेत. ही रेमेडी तुम्ही जर कंटिन्यू वापरली ना, तुम्हाला थोड्या दिवसामध्ये तुमच्या केसामध्ये खूप छान असा फरक पडलेला दिसेल. तुमच्या केसांची हेअर ग्रोथ होईल, डॅन्ड्रफ जाईल आणि केस मजबूत सिल्की शायनी होतील. आणि अजून एक टीप म्हणजे जेव्हा आपण हेअर वॉश करतो ना, तेव्हा काय करायचं, केस ओले असताना अजिबात विंचरायचे नाही. केस सुकल्यानंतर मगच केस विंचरायचे, यामुळे केस तुटण्याची शक्यता कमी असते. आणि आता तुम्ही पाहू शकता यामध्ये थोडंसं एलोवेरा जेल अजून देखील शिल्लक आहे, तर ते मी माझ्या स्किनवरती अप्लाय करणार आहे. स्किनसाठी देखील हे खूप फायदेशीर आहे, जेवढं केसांसाठी आहे. तर हे लावून घेतल्यानंतर हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करून घ्यायची आहे, त्यामुळे चेहऱ्यावरती देखील खूप छान अशी चमक येते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केले नसेल ना, तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच छान छान व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करत असते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.